आपण आता असं आपण धरून चालू की देवदर्शनाला आपण जातो आहोत. मुळामध्ये मंदिर ह्याची भौगोलिक रचना म्हणजे देवदर्शन या इथपासनं चालू होतं वास्तविक. आताची जी मंदिर आहेत त्याची जर तुम्ही प्रवेशद्वार बघितले तर सहज डोकं आपटू नये अशा अनुषंगाने सगळे केलेल्या गोष्टी असतात. पण मुळात जी मंदिरं आहेत, जुनी मंदिर, आळंदीला तुम्ही जा, खेडशिवापूरला जा, कुठेही जा, त्याच्यात दगडी बांधकाम जिथं असेल तर पहिल्यांदा रचना काय आहे ना, मंदिराची जेव्हा बांधलं जातं एखादं तत्व देवाचं, तर आपण उदाहरणार्थ आपण असं करू की श्रीकृष्णाच्या मंदिरामध्ये आपण दर्शनाला चाललेलो आहोत, तर तिथं पहिल्यांदा आपण जेव्हा त्या आवारामध्ये पोचू, आता कुठं जायचं हे ठरलेलं असतं, तर त्या देवदर्शन आवारात पहिलं त्याचा कळस पाहायचा. कुठल्याही मंदिरात जेव्हा तुम्ही जाल तेव्हा पहिल्यांदा कळसाचं दर्शन घ्यायचं. आता का कळसाचं दर्शन घ्यायचं, मी तुम्हाला एक त्याचं हे सांगतो की कळसाचं दर्शन घेणं हे ज्ञानेश्वर आणि तुकाराम महाराजांच्या जीवनाशी निगडीत आहे. कारण ज्ञानेश्वर हे ज्ञानाचा सागर होते आणि त्या ज्ञानाच्या सागराचा कळस हे तुकाराम महाराज होते. म्हणजे नुसतं तुकाराम महाराजांचं दर्शन घेतलं तरी ज्ञान आपल्याला प्राप्त होतं. म्हणजे ज्या देवतेचं तुम्ही दर्शन घ्यायला जाणार आहात तर नुसतं त्याच्या कळसाचं दर्शन जरी घेतलं ना तरी त्या देवाचं दर्शन घडलं किंवा झालं असं समजलं जातं, कारण ती कंपनं आपल्याकडं येतात. आणि याचं सोपं आपण म्हणतो ना की नाही आम्हाला तुम्ही सांगताय म्हणून पटत नाही, तर सिंपल गोष्ट म्हणजे आपले मोबाईलचे टॉवर. मोबाईलचा टॉवर किती उंच असला त्याच्यावरती बघा अँटेना लावलेली असते आणि त्याचे किरण कसे येतात, असे तिरके येतात. तो जर पाहिजे असेल जवळ तर खालीच लावला असता, म्हणजे समांतर आले असते, तर नाही. ऊर्जा जी येते ही तिरकीच येते, बरोबर अशी येते. तर टॉवरवरनं जर बघितलं तर तिरके येते. तर प्रत्येक मंदिराच्या जो कळस असतो हा एक प्रकारचा त्या तत्वाचा टॉवर असतो, म्हणजे पॉवरफुल टॉवर असतो की त्या एरियातनं तुम्ही जरी गेलात ना तरी ते तत्व तुम्हाला चांगली व्हायब्रेशन्स देतं. म्हणून कुठल्याही मंदिरात गेलं की पहिल्यांदा आपण त्या कळसाचं पहिल्यांदा कळसाचा नमस्कार करावा, अनुमती घ्यावी. दुसरी गोष्ट, आपण चप्पल सगळे बाजूला काढतो घ्यायला, आणि चप्पल काढताना माझी चप्पल कुठं, मी ह्या गोष्टी तुम्ही देवदर्शन घेताना मुद्दामून का सांगतोय ना की चुका कुठं होतात ना ते कळणं गरजेचं आहे. आपण देवदर्शन सहज कुठे घेऊ, पण चप्पल काढताना आपण माझी चप्पल कशी वेगळी राहील किंवा इथं काढली तर पटकन मी 2 मिनिटात येते म्हणून चप्पल स्टँडला ठेवता येत नाही. तर तसं नाही, जे देवस्थानचे नियम आहेत ते आपल्याला पाळणं गरजेचं असतं, भले 2 मिनिटं लागली तरी चालते. हा पहिला नियम की आपण चप्पल बाजूला काढून ठेवणं. दुसरी गोष्ट, अगदी सर्वसाधारण याच्यामध्ये आधी मी 1-2 निरूपणात सांगितलं होतं की आतमध्ये गेल्यानंतर आपण साहजिकच आपल्याकडची आपण खरं वास्तविक परमेश्वराला काही देऊ शकत नाही, पण 10 रुपये, 20 रुपये, 100 रुपये ऐपतीप्रमाणे आपण तिथं आपण त्या दानपेटीत ठेवत असतो. तर मी इतक्या ठिकाणी बघितलेलं ना की मनुष्य त्या पायऱ्या उतरताना किंवा हे करताना ते नोट काढतो आणि अशी खिशात ठेवून देतो, ते चुकून जास्त नको जायला. तर हे दोन मुद्दे इतके महत्वाचे आहेत ना की परमेश्वर आपल्याकडे काहीच मागत नाही, आपणच हे मागण्यासाठीच त्याच्याकडे गेलेलो असतो. तर ह्या दोन गोष्टी टाळा. तुम्ही किती 100 रुपये द्या, हा 1 रुपये द्या किंवा 10,000 रुपये द्या, परमेश्वराचं फळ हे तुम्हाला तुमच्या कर्माच्या अनुसरूनच मिळणार आहे. आता असं धरून चालू की तुम्ही चप्पल काढलेले आहेत, हातपाय धुतलेले आहेत. हातपाय धुताना बरेच जण म्हणजे त्या चुळा भरताना एवढ्या जोराने भरतात, तर चूळ भरायची कशी ह्याचं आपल्या विसोबांनी म्हणजे विसोबा खेचर तर ह्यांनी एक अभंग लिहिला होता फक्त चूळ भरण्यावरती, की परमेश्वराच्या म्हणजे देवाच्या मंदिरात जाताना नंदीचं दर्शन घेताना चूळ भरता येत नाही. हे बऱ्याच जणांना माहीत नाहीये की शंकराच्या मंदिरात जेव्हा आपण जातो तर तिथं हातपाय धुवावे तर चूळ भरू नये, म्हणजे आपण तोंडाचे जे चूळ भरतो ते भरू नये, हे कायम लक्षात ठेवावे. त्यांनी त्यांच्या एका अध्यायात दिलंय, नंतर सरांना त्याचा रेफरन्स पण देईल, कुठल्या ओळीमध्ये दिलाय, म्हणजे सोपं जाईल समजायला. तर ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की सगळीकडे चुळा भरू नये आणि डोक्यावरनं पाणी, सामाजिक भान असणं खूप गरजेचं आहे. हातपाय स्वच्छ होणं इथपर्यंत देवाच्या बाहेरच्या चौकटीपर्यंत तुम्ही आलेला आहात लहानपणापासून. हो बोला,
त्याच्या आधी एक प्रोसेस असते, ती म्हणजे लोक हार, फुलं वगैरे घेतात, तर त्याच्याबद्दल सांगतो.
हो सांगतो. सरांनी विचारलं तसं आपण हार फुलं जर हे केलं तर कुठल्याच देवतेला ह्या गोष्टी लागत नाही. श्रीफल हे एकमेव फळ असं आहे की आपण जे म्हणतो ना कनेक्टिव्हिटी करण्यासाठी, तर ते श्रीफल तुम्ही वाहू शकता किंवा त्या त्या देवतेला जे काय आवडेल ते त्या मनाप्रमाणे नेऊ शकता. पण वास्तविक हे आपण जर बघितलं तर त्या देवतेला वाहिलं जात नाही, ते फेकून दिलं जातं बाजूला त्याच्यात. आणि माझे गुरु सांगायचे तेवढ्याचं धान्य घ्या आणि गाईला खायला घाला, कारण हे महत्वाचं आहे. काही विशिष्ट पूजा असतात, म्हणजे त्याच्यात नंतर येईनच, काही विशिष्ट दर्शन असे असतात, जसं तुळजाभवानीचं आहे, कोल्हापूरच्या देवीचं आहे. ते घेताना त्या देवीला काय लागतं म्हणजे तो एक भाग वेगळा आहे. मग आपण हा एक भाग वेगळा करू आणि हा सर्वसाधारण दर्शन एक भाग वेगळा करू. पण प्रत्येक वेळी दर्शन घेताना हे लागत नाही. आज दगडूशेठ पुण्यात राहणारे जर माणसं असतील तर बाहेरच्या बाहेर जसं सर म्हणले तसं नमस्कार करून त्या गणपतीला जातात पुढं. तिथं कोणीही बाहेर हार फुलं घेत नाही. बाहेर गावावरनं आलेली माणसं दर्शनाला घेतात. आपण कुठं मोरगावला गेलो, अष्टविनायकला गेलो तर आपणही घेतो. त्याच्यात हा एक प्रकारचा भाव आहे की कोणाच्या घरी गेल्यानंतर तुला काय आवडतं रे, त्याला त्यांच्या मुलाला लाडू आवडतात तर आपण लाडू घेऊन जाऊ. तसं देवतेला आवडणारं जे फूल आहे किंवा दुर्वा आहे तर ते आपण घेऊन जातो. पण वास्तविक परमेश्वराला ते लागतच नाही. आणि कसं लागत नाही तिथं आता येतो, तर दर्शनाचं आपण कसं घेतो ना त्याच्यात येतो. मग चौकटीपर्यंत आलो तर मग चौकटीच्या इथं देवदर्शन घेताना आपण त्याची उमरा बघितलेला आहे. त्या उमऱ्यावरती बरोबर मधोभागी एक राक्षसाचं बाहेर जीभ काढलेलं तोंड असतं असं. अच्छा, आणि हा उमरा काय दाखवतो? प्रत्येक मनुष्याची वैचारिकता ही वेगवेगळी असते आणि हा उमरा दाखवतो की तुमचे सर्व गुण हे तुम्ही आता बाहेर ठेवायचे आहेत आणि मुळात तुमच्यामध्ये असलेली रागीट प्रवृत्ती, राक्षसी प्रवृत्ती हा भाग तुम्ही म्हणजे तो उमरा जेव्हा तुम्ही आता ओलांडणार आहात तेव्हा तो तुम्हाला बाहेर ठेवून यायचा आहे. म्हणजेच दुसरा अर्थ त्याचा असा होता की तुमचं मन आता तुम्ही स्थिर करणं गरजेचं आहे आणि मनामध्ये सात्विक भाव उत्पन्न होणं गरजेचं आहे. आता हा सात्विक भाव उत्पन्न होणं म्हणजे कसं आहे की आपण घरामध्ये आलो, अंधार असतो, लाईट लावला, आपोआप अंधार नाहीसा होतो. तसं मनामध्ये जेव्हा तुम्ही आपण म्हणतो की आता देवदर्शन आलं, आता सगळे बाहेरच इथं राहिलं पाहिजे, की आपल्यात काय वृत्ती आहे ना, तर तो राक्षसी चेहराही आपणच आपला चेहरा जसा आरशात बघतो ना तसे आपले विचार त्या राक्षसी चेहऱ्यामध्ये आपल्याला कळतात की मला काय सोडायचं आहे. ते प्रत्येक माणसाला माहिती असतं. तिथनं आत येतो.
त्याच्यात पण एक दादा असं आहे की तो दरवाजा असतो ना, जे तुम्ही जुनी देवळं बघितलं ना, खूप छोटा दरवाजा असतो.
आता सांगतो ना त्याचा की तिथनं जेव्हा आत येतो तेव्हा जसं सांगितलं की अगोदरचे दरवाजे हे खूप छोटे होते. म्हणजे ज्या तत्वापुढं आपण नतमस्तक व्हायला पाहिजे ना, तर त्याची सुरुवात बाहेरपासून होते. आपल्याला वाकून जायला लागतं. वाकलं की मग तुम्ही त्या तत्वाशी वाकूनच येतो. मनुष्य जीवनात ताठरत्याने वागतो म्हणून तो आयुष्यात सक्सेसफुल होत नाही.
फ्लेक्झिबिलिटी, वाकणं हे पाहिजेच. तर तिथं त्याचा म्हणजे ती रचनाच त्या वास्तू शिल्पकाराने म्हणजे तशी केलेली असते त्या दरवाजाची की तुम्ही तो वाकूनच त्याच्यामध्ये तुम्ही जाल, हा एक भाग असतो. तिथं अजून एक लोकांचे बरेच प्रश्न असतात, डावा पाय पहिला टाकावा का उजवा पाय पहिला टाकावा? अर्थातच उजवा पाय म्हणजे शरीरातले देहातलं त्याच्यात बदल होत नाही, ती शरीराची उजवी बाजू, म्हणून उजवा पाय आपण नेहमी पहिल्यांदा आतमध्ये हे करावा आणि मग आत जावं. उमऱ्यावर उभं राहून आत गेलात तरीही चालेल, चुकून डावा पाय पडला तरी कुठलंही महापातक किंवा महादोष नाही. जसा तुम्ही आत येता तसं जी मंदिरं शास्त्रशुद्ध असतात तिथं ताबडतोब आपल्याला कळतं. म्हणजे स्टेप बाय स्टेप केलं तर पहिल्यांदा तुम्ही आता राक्षस बघितला, तुमच्या सगळी तुमच्या राक्षसी वृत्ती तुम्ही बाहेर सोडलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही तुमचा अहंभाव सोडलेला आहे आणि तुम्ही वाकलेला आहात आणि मग तुम्ही पाऊल पुढे टाकलेलं आहात आणि आता तुम्ही पोहोचलेला आहात कासवापाशी. कासव हे मनुष्याच्या षडरिपूंना काय शिकवतं तर तुमचे जे षडरिपू आहेत, काम, क्रोध, मोह, मत्सर, माया, अहंकार, हे सगळे तिथं आत घ्या. कासवचं बघा सगळे अवयव बाहेर असतात, पण जेव्हा एखादा त्याच्यावरती संकट येतं तर तेव्हा ते सगळं आतमध्ये घेतं, म्हणजे त्याचं मुख सगळं चारही पाय ते आतमध्ये घेतं. मग त्या कासवाला तुम्ही काही केलं तरी ते कासवाला काहीही होत नाही. पण एकमेव असं आहे की जे आतमध्ये रिपू घेऊ शकतं, म्हणून कासवाचं वय सुद्धा आपण जर बघितलं तर 100 वर्ष कासव जगतं. कारण का की असलेल्या षडरिपूंवरती त्याचा असलेला विजय. म्हणून कासवापाशी पहिलं थांबणं आपल्याला गरजेचं आहे की आपल्याला काय सोडायचं आहे, ही आपल्या देहामधल्या असलेली षडरिपू सोडून आता मी पुढे जाणार आहे. बरं.
दादा, कित्येकदा असं होतं की आपण नवीन देवळामध्ये जातो आणि चुकून आपल्याला आपला कासवाला पाय लागतो, कारण ते एकाच लेवलवरती ऑलमोस्ट असतात. मग त्याच्या वेळेला आपण काय देवाची माफी मागावायची, कसं काय करायचं?
हा, देवाची आपण कोणालाही पाय लागला की वास्तविक माफी मागितली जाते, पण जर तुम्ही जुन्या मंदिरांमध्ये जर गेला तर त्याची हा थोडक्यात रचनेचा भाग आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की 10 पैकी 9 लोकांचा कासवाला पाय लागतोच, म्हणजे कळत नाही की कासवाला पाय लागलाय, कारण आणि लागल्यानंतर कळतं की अरे आपला पाय लागला याच्यामध्ये. त्याचं कारण असं की जो रिपू, ज्या रिपूमध्ये षड रिपूमध्ये माणूस जो अडकतो ना, तो बरोबर रिपूला जाऊन तो आपला पाय लागत नाही, तो रिपू तिथं मोकळा होतो म्हणजे ह्याच्यावरती सुद्धा आपल्या इतकं सुंदर शास्त्रामध्ये स्पष्टीकरण दिलेलं आहे की ह्याच्यातल्या कुठल्याही गोष्टीला, राक्षसाला जरी पाय मारला तरी, म्हणजे बाहेर उमरा ओलांडताना तरी आपल्यात ती राक्षसी वृत्ती जागृत होते, कारण ते तत्व राक्षसी आहे म्हणून ती जागृत होते, म्हणून त्याला कधी पाय लावत नाहीत बघा. तिथं असताना ते ओलांडून आपण येतो.
हम्म.
आणि कासवापाशी आला ही असं म्हणतो ना की नकळत झालेली जी चूक असते ती चूकच नसते त्याच्यामध्ये. त्यामुळं आपण नमस्कार करावा आणि आपल्या देहामधली परमेश्वर ठरवतो की त्या कासवाला कुठं आपला टच झाला, लहान मुलं खेळत असतात, त्याच्यावर जाऊन उभी राहतात, काय करतात, तर उभी जरी राहिली ना त्याचं कवच बघा, अभेद्य कवच असतं, पण त्याची कुठलीही हालचाल नसते. म्हणजे वास्तविक कासव जरी बघितलं तरी त्याची कुठली हालचाल नसते, ते लगेच सगळे आपलं शरीर आतमध्ये घेतं. तर काही नाही, ही सहज कृती चुकून झालेली असतं, कोणी मुद्दामून करत नाही त्याच्यात. त्यामुळे लागला पाय तरी नमस्कार करून आपण पुढं जायला हरकत नाही. मग सगळे आपले रिपू म्हणजे पहिलं सैतानी वृत्ती, वाईट वृत्ती बाहेर सोडली, अहंभाव सोडला, तुम्ही स्वतःचं मान वाकवली, त्या तत्वासमोर वाकवली, पुढं आलात, षड रिपू जे तुमचे आहेत ते रिपू तुम्ही आतमध्ये घेतलेत, म्हणजे सगळ्याचा त्याग केलेला आहे. आणि मग तुमची नजर, कासवाची नजर अशी नसते, अशी असते, मान वर असते. आणि जेव्हा तुम्ही नजर अशी करता तेव्हा तुमची देहामधली मुद्रा अवस्था ही बदलली जाते. बऱ्याच जणांची ती उलटी शांभवी मुद्रेकडे जाते. शांभवी मुद्रेमुळे डोळे वर जातात, पण ही उलटी शांभवी मुद्रेकडे जाते. तुम्ही ती वास्तविक करून पहा, म्हणजे ती तुमच्या लक्षात येईल. आणि मग त्या परमेश्वराचं आपल्याला दर्शन पहिल्यांदा होतं. पण तिथेही शास्त्र सांगतं की इथं जायच्या अगोदर आपण त्या मंदिरामध्ये घंटा बांधलेली असते. घंटा कशी वाजवावी हा सगळ्यात एक महत्त्वाचा भाग आहे. ज्या माणसाला एक घंटेचा एक अजून एक उपयोग असा आहे की ज्या माणसाला कायम अशक्तपणाचा प्रॉब्लेम आहे, ज्यांना कायम रक्तदोषाचा प्रॉब्लेम आहे, ज्यांना कायम चक्कर यायचा प्रॉब्लेम आहे, तर त्या सर्व जणांनी रोज मंदिरामध्ये घंटाचा टोल आणि घंटा हा प्रत्येक मंदिरामध्ये त्या देवतेच्या तत्वानुसार ती घंटा बांधलेली असते, सगळी सारखे नसतात त्याच्यात, कारण टोलचा जो नाद आहे त्याच्या अनुसरून ते तत्व जागृत व्हायला पाहिजे. तर त्या घंटेच्या खाली उभं राहायचं. बरेच जण काय करतात, पुढं घंटा असतंय आणि असा टोल वाजवतात, इथं घंटा असा, तर तसं नाही, घंटेच्या खाली उभं राहायचं, असा टोल आपल्या हाताला लागला पाहिजे. जेव्हा तुम्ही वाजवता तेव्हा त्या घंटेपासनं निघालेली जी कंपन असतात ही तुमच्या देहाला पूर्ण स्वच्छ करतात. म्हणजे आपण जसं पोहायला जातो ना की अगोदर एकदा ह्याचा शॉवर बाथ घ्या, तसं थोडक्यात हा कंपनांचा बाथ आहे.
हम्म.
आणि ही कृती इतकी महत्वाची आहे ना की मनुष्याच्या देहामधलं रक्ताचं शुद्धीकरण एका सेकंदात करते. म्हणजे ज्यांनी रक्ताचे जे विकनेसचे प्रॉब्लेम आहेत ना त्यांनी रोज जाऊन दोनदा जरी घंटा वाजवली ना तरी त्यांचे विकनेसचे प्रॉब्लेम जातील. इतकी ताकद ह्या घंटेच्या नादामध्ये असते. तिथनं जेव्हा तुम्ही पुढे जाता तेव्हा मग वास्तविक तुम्ही त्या देवतेचं दर्शन घ्यायला तयार असता. सैतानी वृत्ती सोडली, तुम्ही तुमचं एक उत्तम तुम्ही मान झुकवलीत, समर्पित भावाने त्याच्यामध्ये पुढे आलात, सर्व षडरिपू तुम्ही स्वतःचे आतमध्ये घेतलेत, तरी जे काही उरलेलं असतं जेव्हा तुम्ही घंटा वाजवता तेव्हा त्या भगवंताला कळतं की माझ्याकडे कोणतरी आलेलं आहे. आपल्या घरात जशी डोअरबेल असते तशी ती भगवंताची डोअरबेल आहे की माझ्याकडे कोणतरी आलेलं आहे, की मग ते तत्व बघतं की भगवंत की यार कोण आलेलं आहे, अमुक आलेलं आहे, आणि तो सगळी तत्व त्याच्या चिकटलेल्या अंगाला सगळं गळून पडतं. आपण गिरणीत जातो, पीठ दळून आणतो, सगळं पीठ आपण ओततो, तरी आपण म्हणतो का काही सगळं पीठ मोकळं झालं नाही. आपल्या घरातली ताई काय करतात, असं त्या डब्याला मारतात, त्याबरोबर त्या डब्याला जे चिकटलेलं पीठ असतं तेही खाली पडतं. हीच तत्व आपल्या देहाचं आहे. आपण सगळं बाहेरनं मोकळं करून आलं तरी कंपनाद्वारे जे चिकटूनच बसलेलं आहे ते जेव्हा घंटानाद होतो तेव्हा ते मोकळं होतं. मग तुम्ही भगवंताच्या इथपर्यंत जाऊ शकता. आता असं आहे की कुठल्या देवतेचं कुठल्या तत्वाचं दर्शन किती लांबून घ्यायचं ह्याचं सुद्धा गणित आहे. आपण गणपतीचं जेव्हा दर्शन घेतलं जातो तर आता सध्याच्या काळात बघा गणपतीच्या पादुका असतात, पादुका ठेवतात पादुकांवरती, पण सगळ्या देवतांच्या पादुका ठेवत नाही. जे मोठे गणपती असतात त्यांची छोटी गणपतीची मूर्तीच तिथं ठेवली जाते. ज्या देवी तत्व असतं त्या देवीच्या तिथं छोटी देवीची मूर्तीच ठेवली जाते. बऱ्याच जणांना असं वाटतं की सगळ्या ठिकाणी पादुका ज्या आहेत ह्या नंतर स्थापन केल्या गेलेल्या आहेत. सगळीकडं पादुकांचं दर्शन चालत नाही. काही ठिकाणी तुम्हाला त्या तत्वाशी जाऊनच नतमस्तक व्हायला लागतं. तर हे सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की आपण मारुतीच्या मंदिरामध्ये गेलो, मारुतीच्या पादुका आहेत का?
नाही.
मारुतीच्या पादुका आपल्याला बघायला मिळत नाही. दुसरी गोष्ट, श्रीकृष्णाच्या मंदिरात गेलो तर श्रीकृष्णाचं दर्शन आपण परस्पर घेऊ शकतो त्याच्या पादुकांना. गणपतीच्याही जर तुम्ही मंदिरात जर गेलात, आता करतात, पण हे चुकीचं आहे. मुळामध्ये सर्वात जास्त पादुका किंवा पादुका ह्या अवधूत ह्या तत्वाच्या असाव्या, म्हणजे संत तत्वाच्या, दत्त संप्रदायाच्या अवधूत तत्व आहे. तर का असाव्या की ती ऊर्जा जी आहे ही चल ऊर्जा आहे, तुम्ही कुठेही नेऊ शकता ऊर्जेद्वारे, ती व्यक्ती नेऊ शकत नाही, म्हणजे त्यांचे विचार तुम्ही घेऊन जाऊ शकता. पण एकच तत्व असं होतं की आपण अभ्यासापासून आपण लहानपणापासून बघत आलोय की भरत आणि रामाच्या पादुका ठेवल्या आणि राज्य केलं असं त्याच्यात आहे. तर त्या पादुका नव्हत्या, त्या रामाच्या खडावा होत्या. पादुका कधी शब्द तयार होतो? जेव्हा अवलिया किंवा अवधूत परमहंस ही जी तत्व आहेत, साधू संन्यासी, ही जेव्हा चल म्हणजे शंकराचार्य झाले, ही सर्व जी तत्व आहेत ही तत्वांशी आपल्याला एकरूप होण्यासाठी त्यांना शिवाची परमिशन नसते किंवा त्याला आज्ञा नसते, तेव्हा तुम्हाला त्या पादुकांचं दर्शन दिलं जातं की याच्यामार्फत तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता, म्हणून ते तुम्हाला दर्शन आहे. आळंदीला जरी आपण गेलो तरी बघा, माऊलींच्या जिथं समाधी घेतली तिथं त्या चौथऱ्यावर आपल्याला डोकं ठेवायला मिळतं, म्हणजे डायरेक्ट दर्शन मिळतं तिथं. तुम्ही दर्शन म्हणजे मला सांगायचं कारण असं आहे की पादुका आपल्या घरामध्ये आपण अति नवीन जशा फॅशन निघतात, फॅड निघतात की आम्ही याची पादुका करून घेतल्या, त्याच्या पादुका करून घेतल्या, तर काही गरज नाही आहे त्याच्यामध्ये. जे तत्व काय जे आहे ना ते मूळ आहे. मग पादुका तिथंच असतात जिथं फक्त अवधूत हा गुण असतो. तिथं फक्त हा सगळ्यात सोपं आहे की जिथं पादुका दर्शन आहे ना, मग ते तत्व अवधूताच्या दर्शनाला आपण चाललोय. म्हणजे उत्पत्ती स्थिती लय, दत्तात्रयांचं अवधूत हे आपण रूप पाहिलेलं आहे, तर त्यांच्या दर्शनासाठी चाललेलं आहे. मग दत्ताची किती रूपं आहेत, नाथांची किती रूपं आहेत, हे आपण त्याच्यामध्ये पाहू शकतो. परत आपण जेव्हा या तत्वापाशी येतो की विष्णूचं किती लांबनं दर्शन घ्यावं, कृष्णाचं किती लांबनं दर्शन घ्यावं, तर त्याला गणित असं दिलेलं आहे की ज्यावेळी तुम्ही त्या भगवंताच्या छातीकडे बघता, म्हणजे आपण गेल्यानंतर मुखदर्शन घेतो, सगळं पूर्ण देह बघतो, पण वास्तविक आपल्याला त्यातनं त्या जी मूर्त स्वरूपात जे तत्व जागृत अवस्थेत असलेला अग्नी असंच म्हणू, नाहीतर मग त्याला तो दगडच म्हणायला पाहिजे. तर ते तत्व त्याच्या हृदयातनं आपल्याकडे यायला पाहिजे. म्हणून तिथं आपल्याला त्याच्या हृदयाशी आपल्याला डोळ्यांनी एकरूपता घ्यायला पाहिजे, कारण मनुष्य देहामध्ये डोळे हे एकमेव अतिशय पॉवरफुल अग्नितत्व आहे जे चार्ज करायचं आहे.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.